म्हणून तर एवढ्या कळकळीने सांगतोय मंगला, काही करून त्यांच्या आमंत्रणाला मान देऊया आपण.
विशाल, मला त्या फाजील खानाची लय भीती वाटते रे. त्या मेल्याची तीक्ष्ण नजर बघून माझ्या काळजाचं अगदी पाणी पाणी होतं.
तू म्हणतेस ते सगळं कळतंय मला मंगला, पण आज आज त्यांना नाच गाण्यात धुंद करून त्या फतेह सिंगवरच धडक मारूया. मंगला, ही संधी योग्य आहे.
बरं बाबा, तू म्हणशील तसंच करू, पण तू तिथंच आजूबाजूला लपून राहा. त्या चांडाळाचा काही नेम नाही. मला नक्कीच काहीतरी त्याचं त्यात कुटील कारस्थान वाटतंय बघ.
तू घाबरू नकोस मंगला, तुझ्या अंगाला हात तर लावू दे तो प्रधान, नाही त्याचा हात खांद्यापासून कलम केला तर नावाचा विशाल नाही मी. पण मंगला, तू धैर्याने राजदरबारात जा, नाच गाण्याला अगदी निर्भयपणाने सुरुवात कर. तोपर्यंत मी येतोच तिथं.
सोबत कुणी असतं तर फार बरं झालं असतं. एकटीला फार भीती वाटते जायला.
आता मात्र कमाल झाली तुझ्या. अगं पण सोबत हवीच कशाला, तुझ्या पाठोपाठ मीच येतो तिथं.
आणि मध्येच तुला कुणी अडवलं तर?
त्याची काळजी करू नकोस. पहारेकऱ्यांना गुंगारा देऊन सही सलामत येतो तिथं. मग तर झालं.
घ्या, याला म्हणतात गद्दे 25. अहो विशालराव, शोधून शोधून थकलो मी तुम्हाला, तुमचा काही ठाक ठिकाण सापडला नाही.
मग आता तरी सापडलं ना तुला?
हो सापडला की, या तुमच्या महिन्याजवळ गोलगोल गोष्टी करताना सापडला. इकडं आपल्या जितू बाबा किती आपत्ती आली त्याची तुम्हाला काहीच माहिती नसते.
चितू बाबा कुठे आहे? चितू बाबा?
नाही, त्यांना काही दगाफटका तर झाला नाही ना?
नाही, तसे ते चांगले नदीत सिकंदर, तेवढ्यात मी तिथं गेलो. जितू बाबाला हात लपी त्या दोघांना थापा मारून कादलवाडात पाठवलं,
मग आता जितू बाबा कुठे आहे?
त्याला वाघदरीत पाठवलं आणि मी तुला शोधायला इथं आलो.
बरं झालं. कन्हैया, तू आता असं कर, मंगला बरोबर राजदरबारात जा. तिथं त्या दिवशी सारखं नाचगाणं सुरू करा. तोपर्यंत मी येतोच चोरवाटेने. ते पहा, ते बालू लालू इकडेच येत आहे. त्यांनाच गाठा आणि व्हा पुढे, मी आलोच.
तरी तुला सांगितलो तो रस्ता खराब आहे म्हणून, बाप रे,
एवढा रे मोठा तो वाघ, माझी तर त्याला पाहून पाचावर वाचा बसली. मला वाटलं आता मी मरणार आणि तू सुद्धा मरणार. तो वाघ आपल्या दोघांना खाणार.
म्हणून आपला राजधानीचा रस्ता धरलेला बरा. चला.
अरे वा, हुस्न की परी अनारकली, अरे मेरी शम्मू.
वा वा वा, सुंदर, अति सुंदर. ले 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 ले, साला तेरा भी जवाब नहीं. लाल्या चकाचक. ती बघ आपल्या दोघांची मंगला. मंगला.
काय म्हणाल भालूराव?
अरे वा राव,
हा तुझा भाऊ ना?
वय वय, तो माझा भाऊच आहे.
हा, मग हरकत नाही.
बाल्या हा निरुपद्रवी प्राणी आहे.
हो ना, म्हणूनच तर अजून शांत आहे.
भालूराव आणि लालूराव, मला की नाही, मला की नाही,
आता तुझी की नाही की नाही थांबव आणि पुढचं बोल.
बोलू दे रे तिला, तिचं सगळं बोलणं कसं ऐकत राहावं असं वाटतंय बघ. बोल बोल तू.
मला की नाही त्या फतेसिंग महाराजांनी दरबारात बोलवलंय. एक सैनिक घेऊन आला होता निरोप.
आईला मजा आहे की तुझी. आमचे प्रधानजी भरपूर खुश झालेले दिसतात तुमच्यावर. काय राव?
होय होय, अगदी बरोबर.
आईला मगाशी काय वाचा उठलेली का तुझा? एकदम दगडासारखं शांत होता, आता एकाकी वाचा उठली.
होय होय होय, अगदी बरोबर. तुला कसं कळलं?
लालूराव, असं काय करायचं गडे? त्यांना असा दम देऊ नका. तो लय घाबरतोय हो माझा भाऊ. अजून लहान आहे होत.
<laughs> लहान.
लहान म्हणजे पोट बघ त्याचं पोट. लहान हो लहान, एवढा मोठा घोडा वाढला, हे पोट वाढलं, हे दाढी मिसाचे जंगल तोंडावर फुललंय, तरी पण लहान.
बघ जरा.
अग याच लग्न करून टाक, मग बघ वर्षभरात कसं वंशानुवंश वाढवतो ते. काय लागलं?
खरं बोलला म्हणजे.
तेव्हा तुला कळेल तो लहान की मोठा ते.
जाऊ द्या. मग तुम्ही सुद्धा या ना दरबारात.
येणार म्हणून काय विचारते? जिकडं तू तिकडं आम्ही. हा पाहिजेतच.
मी सुद्धा पाहिजे. तुम्ही दोघं काहीतरी गोंधळ करणार. तुमचा काय नाही, आला रंगात तर व्हाल दंग, प्रेमाला येईल रंग, आणि मी मधल्या मधी श्री शंकू सारखा लटकत राहील.
आता चला म्हणते ना मी, फार उशीर झालाय.
पण तिथे गेल्यावर समोर राहा. प्रधानजीचा तर काही नेम नाही, अगदी तापलेला आहे बघतो, जितू पळालाय म्हणून.
नाहीतर काय, काढील वड्यावरच तेल वांग्यावर, अगदी फुंसी मारायला तो.
जरा जपून हा. चला चला चला.
चल कन्हैया.
आता काय राहिलं तिथं? हा कन्हैया कशाला तिथं?
असू द्या, माझा भाऊ आहे तो ना.
बर बर असू दे, चला.
चल रे कन्हैया.